सध्या कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळची चर्चा कोल्हापूरसह महाराष्ट्राच्या राजकारणातही बघायला मिळते. खरं तर गोकुळच्या अध्यक्षांनी आता राजीनामा देणं अपेक्षित असताना विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी राजीनामा देण्यास स्पष्ट नकार दिला. राज्यात महायुतीची सत्ता असतानाही कोल्हापुरात 10 आमदार महायुतीचे आहेत, तर गोकुळमध्ये पुढचा अध्यक्ष महायुतीचा असावा अशी इच्छा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आहे. त्यामुळेच त्यांच्या सूचनेनुसार डोंगळे यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला नाही. यानंतर ताराबाई पार्कातील गोकुळच्या कार्यालयात राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडीच्या सर्व संचालकांची बैठक पार पडली. यानंतर गोकुळचे माजी अध्यक्ष विश्वास पाटील आबाजी यांनी बोलताना पॅनेलनुसार आम्ही सगळे एकत्र आहोत, आमचे नेते सांगतील त्या पद्धतीने आम्ही एकत्र काम करू, डोंगळेंच्या राजीनाम्याबाबत काय करायचं तेही आमचेच नेते ठरवतील असं स्पष्ट केलं.
महाविकास आघाडी किंवा महायुती नाही, ही आमची राजर्षी शाहू आघाडी आहे. आम्ही ज्यावेळेला पॅनल केलं त्यावेळेला राजर्षी शाहू पॅनल म्हणून असं केलं होतं. त्या पद्धतीनं आम्ही आज ही एकत्र आहोत, सगळे आम्ही एकत्र आहोत सगळीच. आणि आज आम्ही सगळे एकत्र असून जे काही आमचं नेते मंडळी सांगतील, आघाडीचे नेते आहेत सर्व आमचे, त्यांच्या पद्धतीने आम्ही सर्व बोर्ड एकत्र काम करू.
थोडक्यात अध्यक्षांची भूमिका वेगळी आणि सगळ्या संचालकांची भूमिका वेगळी आहे.
ते अध्यक्ष रजेव आहेत आज. आज रजेव आहेत.
नाही, त्यांनी स्पष्ट बाईट दिलेली आहे की मी राजीनामा देणार नाही आणि महायुतीचा अध्यक्ष करण्यासंदर्भातल्या हालचाली आता सुरू झालेल्या आहेत.
तर ते आता अध्यक्ष ठरतील, आमच्या आघाडीचे नेते काय ते करायचं ते ठरतील.
आणि
अध्यक्ष रजेवर आहेत की राजकीय रजेवर आहेत?
तर काय आता राजकीय आहे, आम्ही एक संघ आहोत सगळे.
नाही, पण त्यांच्याबद्दलची भूमिका काय? किंवा ठराव वगैरे आला काय?
आता ते त्यांची भूमिका त्यांनी ठरवायची,
काय अरुण यांच्यावर संचालक पडला
ते आता काय आम्ही सांगू शकणार नाही, कारण नेते मंडळी काय ठरवतील त्या आता पद्धतीने आम्ही काम करू.
पण शाहू आघाडीच्या वतीनं जे ठरलं होतं
आज तुम्ही किती जण एकत्र आहे असा संदेश तुम्ही या आजच्या बैठकीत?
सगळीच आहेत एकत्र,
ते सोडलं तसं.
सगळे एक सोडले सगळे 18 पैकी 17 जण आम्ही आहेत.
आघाडीच्या नेत्यांच्यावर कधीपर्यंत चर्चा होणार आहे आणि कधीपर्यंत सगळ्या?
आता ते नेते मंडळी ठरले तर त्यांच्या ते काय पद्धतीने काम करणार ते आम्ही ठरवू शकत नाही. ते आता बरोबर त्यांचं ते बसतील आणि ठरवेल.
गोकुळमधलं राजकारण पक्षविरोधी पहिल्यांदा कुठेतरी पक्षीय हस्तक्षेप होते असं वाटतं.
पक्षविरोध आहे नाही, नाही पक्षीय नाहीच, सगळं एक संघ आहे, म्हणजे सर्व पक्ष आहोत, सगळ्या पक्षाचे आहेत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.